आज आम्ही बनवले आहे वडे आणि चिकनचा रस्सा. हे आहे वड्यांचं पीठ दळून आणलेलं आम्ही. हे व्यवस्थित चालवून घ्यायचं. पीठ दळून आणलं तो आपण. ह्याच्यामध्ये काली मिरी, धने, बडीशेप हे सगळं मिक्स करून वड्यांचं पीठ तयार होते. वड्याच्या पिठामध्ये आपण टाकायचा कांदा, रात्रीचा थोडासा शिळा भात, हे सगळं वड्याच्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे आपल्याला. तर आपण रात्रीचा शिळा भात टाकले थोडं त्याच्यात. ते लागणारं साहित्य काय काय, मीठ, मसाला, हळद, हिंग आणि आपण मिक्सरला लावून घेतलेली ती पेस्ट कांदा आणि भाताची त्याच्याने मिक्स करायची. आता एक चमचा हळद, मसाला, मीठ टाकायचं. आता मीठ पण तेवढाच एक चमच, हिंग. तर हे सगळं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. म्हणजे आपण कांदा आणि भाताची पेस्ट आता आपण मिक्स करायचं वड्यांच्या पिठामध्ये. ह्याच्यामध्ये आता हे व्यवस्थित मिक्स करायचं आणि थोडं थोडं पाणी घेऊन त्याला मिक्स करत राहायचं. असं थोडं थोडं घेऊन मिक्स करायचं. जसं आपण चपातीला पीठ मळतो तसं गोळा करून घ्यायचं आहे आपण. तर आता हे होत आलं. हे झाल्यावरती करवंटी पेटवायची. करवंटी पेटवून ह्याच्या मधोमध ती करवंटी टाकायची आणि मग त्यावरती तेल थोडंसं टाकायचं आणि लगेच झाकून ठेवायचं, मग ते व्यवस्थित फुगतं. आता पीठ व्यवस्थित झालंय, गोळा करून घेतलंय. आता वड्यांचं पीठ आपण एका टोपामध्ये काढून घ्यायचं. आता गॅस पेटवून त्याची करवंटी ठेवायची छोटीशी. करवंटी पेटला की हे असं मधोमध गोळा करून घ्यायचा.
पण पीठ एकदम घट्ट पाहिजे, पातळ जास्ती पीठ भिजवायचं नाही. हे पेटवून घ्यायचे करवंटी अशी. मग ती व्यवस्थित पेटल्यावरती आपण ह्याच्यामध्ये ह्याचा गोला केला त्याच्यामध्ये टाकणार आणि मग त्यावरती लगेच झाकण ठेवणार तेल ओतून. ही आता करवंटी व्यवस्थित पेटत आली आहे, तर ही करवंटी याच्यामध्ये टाकायची गरम गरम. बघा कसं धूर येतोय. आता तेल ओतल्यावरती भरपूरच धूर बघा, तेल ओतते त्यावरती बघा किती झाला. याला एक तास असंच ठेवायचं आणि एक तासानंतर हा गरम गरम वडे घेतलात तर ते व्यवस्थित फुगतील तेलामध्ये गेले. घेतले धुवून व्यवस्थित तीन वेळा. आता या चिकनला आला लसूणची पेस्ट लावून घ्यायची. लसूणची पेस्ट लावायची आपण व्यवस्थित सगळीकडे लावून घ्यायची, मग चव पण व्यवस्थित मस्त येते. आणि आला लसूणची पेस्ट थंडीतून चांगली असते. तर त्याच्यामध्ये तीन चमचे तेल टाका,
ते ते टाकलेलं आहे टाकलेलं आहे.
तीन चमच तेल टाकायचे भरून भरून. हा तेल आता तापत ठेवायचा दोन मिनिटं. तेलामध्ये थोडासा हिंग टाकून घ्यायचा, त्याच्यामुळे पोटाला त्रास होत नाही. आता कढीपत्ता टाका. मिक्स करून घ्यायचा. त्याच्यामध्ये ते आपण इथे कांदा कापून घेतला ते टाकायचा, उभा कांदा. हे कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा आपल्याला. लाल कलरचा कांदा व्हायला पाहिजे भाजल्यावरती लाल असा. आता आपण याच्यामध्ये हळद ऍड करणार आहे, एक चमच हळद. परत मिक्स करा. दोन चमचे मीठ टाकायचं आता. आता मीठ टाकलं ते व्यवस्थित परत एकदा मिक्स करून घ्यायचं.
एक चमचा तिखट टाकायचा. आता हे मिक्स करून घ्यायचं. चमच गरम मसाला आणि थोडासा त्यावरती अजून हा आता चिकन मसाला पण टाकायचा,
दोन चमचे.
दोन चमचे. आता हे मिक्स करून घ्यायचं. हे बघा, त्याचं आता तयार होत आलंय. आता याच्यामध्ये चिकन ऍड करायचं. आता आपण याच्यामध्ये चिकन टाकलंय. हे चिकन व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बघा आवाज वास मस्त येतोय. तुम्ही हे रेसिपी नक्की ट्राय करा घरी तुमच्या. आपण चिकनचा आता आपण चिकनचा रस्सा तयार करतोय. थोडासा पाणी ऍड करायचं आणि याला झाकून ठेवायचं असं. मग दहा मिनिटांनी याने वाटप टाकायचं. त्याच्यात आपण झाकण ठेवून घेऊया दहा मिनिटांनी. मग त्याच्यामध्ये शिजून झाल्यावरती वाटप टाकायचं. Wait from ten minutes. मिनिटं झाली आहेत, मस्तपैकी उकड्या येतात. आता ह्याच्यामध्ये आपण वाटप टाकून घ्यायचा. वाटप टाकून घ्यायचं आपण. बघा वाफा किती मस्त आले. हा आपण वाटप करून घेतला. ह्याच्यामध्ये आपण कांदा, टोमॅटो, लसूण, आलं टाकून घेतलं आणि मिक्सरला लावून घेतलं. हे असं दिसणार. आता आपण चिकन मध्ये घ्यायचं आणि खोबरं भाजलेलं. आता आपण वाटप मिक्स करायचं. आता मिक्स करा. हे मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. चिकन कढी it's ready. हे पाच मिनिटं ठेवायचं. आता थोडंसं पाणी घ्यायचं आपण. मिक्सरमध्ये थोडासा वाटप असतो, पाणी घ्यायचं. मग मिक्स झाल्यावरती सगळं व्यवस्थित वाटप निघतं बघा. एवढं पाणी घ्यायचं आणि टाकायचं. चिकन कढी आपली तयार झालेली आहे. आता आपण वडे घेणार. मग चिकन आणि वडे तयार होतील. चिकन रस्सा तयार झालेला आहे. पुरता तुम्ही असं वरून थोडंसं मीठ टाकू शकता. झणझणीत आवडत असेल चिकन त्यांनी तिखट पण ऍड करू शकता वरून, कारण की आम्हाला तिखट रेडी झाला आपला. ही वरून कोथिंबीर आपण टाकून घेतली आहे, ठेवलाय. आता आपण जे करवंटी टाकलेली वड्याच्या पिठामध्ये ती काढून घ्यायची. करवंटी काढून झाल्यावरती करवंटी काढून झाल्यावरती आता वड्याचं पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं परत एकदा.
आता तेल तापलंय की नाही आपण चेक करायचं. थोडासा वड्याचा गोळा टाकायचा आपण. या तेल आता तापलेलं आहे, ते बघा बुडबुड तेलाला. जर एक शिजलं असेल तर तेल तापलंय. तुला पातळावून घ्यायचं थोडासा. हा गोला घ्यायचा आहे, तो गोले करून म्हणजे तो गोल प्रेस करायचं, असं पाण्याने प्रेस करून घ्यायचं. आणि मध्ये गोल करायचं. आता आपण हा वडा तेलामध्ये टाकून घेऊया. हे बघा, असे वडे फुगवायला पाहिजे मस्तपैकी. हो का, हे बघा मस्तपैकी फुगलेत वडे. एक वडा झाला व्यवस्थित, आता दुसरे पण आपण टाकून घेऊया. बाकीचे पण सेम सेम पद्धतीने आपण टाकूया. आपले आता वडे तयार झालेले आहेत. सेम प्रोसेसने आपण असेच सगळे वडे करून घ्यायचे. आता वडे फुगले. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आमचा तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला चॅनलला विसरू नका. नवीन असाल तर अशाच नवीन नवीन अपडेटसाठी नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला जी बेल आयकॉन बटन आहे ते पण दाबायला विसरू नका. बाय.
कर ना एकदम.
आणि चिकन झालेलं आहे. आता माझी बहीण टेस्ट करणार आहे. कसं झालंय? मस्त आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.